नमस्कार मंडळी, तर कसे आहात? मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही गृहप्रवेशासाठी चिकोडीला आलेलो आहोत. हे त्यांचं घर आहे, पाहू शकता. खूप सुंदर घर बांधलेलं आहे त्यांनी. हा हॉल आहे. आणि त्यानंतर हा डायनिंग रूम आहे त्याच्यासमोर. आणि इकडे किचन रूम. किचन पण खूप मोठं आहे, प्रशस्त असं छान बनवलं आहे. आणि हे रॅक आहे किचनमध्ये सामान ठेवायला किचनमधलं. त्यानंतर इथे साधं टॉयलेट आहे, पाहू शकता. आणि इकडे इंग्लिश टॉयलेट आहे. दोन्ही पण टॉयलेट आहेत आणि मस्त मोठे आहेत, पाहू शकता. आणि इकडे एक्स्ट्राचं सामान ठेवण्यासाठी इथेही रॅक केलेले आहेत. रात्रीचे 8 वाजले होते आणि इथे सगळी मुलं जमा झाली होती, तर खूप एन्जॉय करत होते, डान्स करत होते. आमच्या साऊने खूप एन्जॉय केला. तिला कोण लहान मुलं असेल तर मग खेळायला पण खूप मजा येते. आणि आम्ही इथे 2 दिवस राहिलो होतो, तर 2 दिवस खूप मजा केली तिने. इथे सगळी मुलं खेळत होती, डान्स करत होती, तर मग आम्ही तेवढ्यातच जेवून घेतलं आहे आणि नंतर मग झोपण्यासाठी गेलेलो आहोत.
सकाळचे 6 वाजले होते आणि मी जस्ट उठले होते आणि त्यांची इथे तयारी चालू होती रांगोळी तेन काढायला. तर पाहू शकता खूप छान रांगोळी काढले. आणि डेकोरेट पण खूप छान केलेलं आहे त्यांनी. साधं सिंपलच केलं होतं पण खूप सुंदर दिसत होतं, पाहू शकता. आणि इथे त्यांनी पूजेची मांडणी केली होती. इथे पण खूप सुरेख मांडणी केली त्यांनी आणि मी अशी मांडणी अशी पहिल्यांदाच बघते, खूप सुंदर पाहू शकता. प्रत्येकाच्या प्रथा वेगळ्या असतात, त्यामुळे मलाही त्यांच्या नवीन नवीन प्रथा पाहायला भेटल्या आहेत. आणि इथे त्यांच्या गावाची पालखी आली होती, तिचीही पूजा झाली आणि नंतर मग सगळ्यांनी आशीर्वाद घेतले. इथे जेवणाची सोय पण त्यांनी उत्तम प्रकारे केली होती. जेवण खूप छान होतं. त्यानंतर आम्ही तिथे गिफ्ट दिलं. आणि मस्त रात्र थोडी एन्जॉय केलं, थोडं डान्स, थोडं खेळलेलो, छान मस्त फ्रेश वाटलं माइंड. आणि मग सगळं आवरून आम्ही चाललो झोपण्यासाठी. आणि ही आमची साई, तिच्या मनात कधी काय येईल काय सांगता येत नाही. झोपण्याच्या टायमाला कोण घेऊन बसले मेहंदीचा कोण आणि मेहंदी काढत बसले. तिला कोणी काढत नाही म्हणून ती स्वतःच्या हातावर स्वतःच काढते. चला तर मग काढू दे तिला मेहंदी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
इसको देखो ना. अक्का अक्का.